मला असं वाटते की या ब निवडणुकीमध्ये नारायण राणेंचं पारडं जड आहे.
नारायण राणेंनी जे कमवलं ना ते ब बरेचसं त्यांच्या कार्यकर्त्यांनी घालवलं. आज त्यांचे बरेचसे कार्यकर्ते दूर आहेत, पण ते चांगले कमवून बसलेले आहेत.
राज ठाकरेंनी नारायण राणेच्या स्टेजवरती आले, मंचावर आले, त्यामुळे काय फरक पडेल असं काय मला वाटत नाही. नारायण राणेंनी आता दोन तीन पक्ष केले, त्यात काय वांधा नाही.
राज ठाकरे आणि अ, नारायण राणे यांची प्रचंड अशी महामोठी सभा झाली आणि अ, वीस वर्षानंतर अ, सन्माननीय राज ठाकरे नारायण राणेंच्या प्रचारासाठी कणकवलीमध्ये दाखल झाले होते, तर अ, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
ना बघा, नारायण राणेंचं कोकणामध्ये खूप चांगलं काम आहे. त्यांना गरिबांपासून सगळ्यांची जाणीव आहे. त्यांनी आमच्यासाठी खूप चांगलं काम केलेलं आहे. पण कसं आहे, नारायण राणेंनी जे कमवलं ना ते ब बरेचसं त्यांच्या कार्यकर्त्यांनी घालवलं. आज त्यांचे बरेचसे कार्यकर्ते दूर आहेत, पण ते चांगले कमवून बसलेले आहेत असं मला वा वैयक्तिक वाटतं. आणि राज ठाकरेंबद्दल बोलायचं तर एक उत्तम वक्ता आहे. आंतरराष्ट्रीय संबंधांची जाणीव आहे त्यांना. फक्त लोकल प्रश्न काय गरिबांचे त्यांना तेवढे माहिती नसल्यामुळे आणि तेवढा लोकसंपर्क नाही आहे त्यांचा, कार्यकर्ते आमच्या गरिबांपर्यंत नाही पोचत आहेत आणि म्हणून त्यामुळे थोडंसं वाईट वाटतं. पण ते जर एकत्र आले असतील तर त्यांनी हिंदुत्व धरूनच कामकाज पुढे चालवावं असं मला वाटतं.
नाही, आता बघा, सत्तेत हा बदल हा घडतच असतो. सत्तेची बेरजेची राजकारण, वजाबाकीची राजकारणही चालतच असतात. त्यामुळे बेरीज आणि वजाबाकी या दोन्ही होतच असतात. तर त्याकरता राज ठाकरेंनी नारायण राणेच्या स्टेजवरती आले, मंचावर आले, त्यामुळे काय फरक पडेल असं काय मला वाटत नाही. शेवटी राज ठाकरेचा एक पक्ष वेगळा आहे मनसे, आणि नारायण राणेचा वेगळा आहे. नारायण राणेंनी आता दोन तीन पक्ष केले, त्यात काय वांधा नाही, पण ती सत्तेच्या गरजेकरता केलेली आहेत.
पण राज ठाकरे यांनी नारायण राणेंना पाठिंबा दिलेला आहे, मनसेने राणेंना पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे ते दोघे जण एकत्र आले होते.
हां, हो, बरोबर आहे. आता त्याचकरता ते व्यास नारायण राणेचीच मदत करायला राज ठाकरे आलेले आहेत. राणेचा प्रचार तर जोरदार चाललेला आहे, त्यांच्या बाबतीत काय बोलायची हरकत नाही. त्यांचा इतके वर्षाचं काम पण आहे तसं नाही, ह्याच्यातला भाग नाही आहे. पण शेवटी कुठेतरी सत्तेत बदल असावा लागतो, त्याप्रमाणे तो सत्तेत बदल झालाच पाहिजे. असं काही नाही की एक सत्ता एक एक छत्रीधर अंमली झाली पाहिजे. बघूया आता लोकांनी काय अपेक्षा आहेत लोकांच्या इतर, त्या पण तेवढ्याच जरुरी आहेत ना. काही काहींच्या अपेक्षा भंग झालेला आहे, काही काहींच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत. पण सर्वांचीच काय हाताची पाची बोटं सारखी नसतात ना, तशा सर्वच ठिकाणी तो पुरा पडू शकणार नाही कुठलाही माणूस.
आता मागचा इतिहास बघितला तर विनायक राऊतांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे, पण आता थोडीशी समीकरणं बदलली आहेत, त्यामुळे कुठेतरी भीती वाटते आहे बाबा काही होऊ शकतं इकडे तिकडे. राजकारण आहे त्यामुळे काही सांगता येत नाही. लोकांचा म कल कुठे असेल, कोणाचं काम चांगलं असेल, जे लोकांना भावेल त्याला ते मतदान करतील.
राज ठाकरे उत्कृष्ट वक्ता आहेत.
आणि त्यांचा पक्ष या यांच्याबरोबर युती झालेली आहे, तर ते एकत्र आली असेल तर ही एक चांगली गोष्ट आहे कोकणामध्ये. आणि कोक नारायण राणेंना कोकणातल्या ज्या काही समस्या आहेत, तळागाळातल्या समस्या आहेत, त्याबद्दल त्यांना चांगली जाण आहे आणि त्यांचं काम पण आहे. त्यामुळे मला असं वाटते की या ब निवडणुकीमध्ये नारायण राणेंचं पारडं जड आहे आणि बहुतेक तेच या निवडणुकीमध्ये बाजी मारतील असं मला वाटते. आणि राज ठाकरेंबद्दल बोलायचं म्हटलं तर एक उत्कृष्ट वक्ता आणि उत्कृष्ट संवाद फेक असलेला वक्ता म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्यांना लोक समस्यांची जाण आहे, पण लोकल गोष्टी मध्ये पोच ते पोचलेले नसल्यामुळे त्यांच्याकडून बऱ्याच अपेक्षा आहेत लोकांच्या, तर त्या त्यांनी पूर्ण केल्या तर त्यांचा पक्ष पण वाढू शकतो आणि एकत्रितपणे या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्यामुळे महायुतीला पण यश मिळू शकते. कोकणचा कॅलिफोर्निया करणार हे वक्तव्य माननीय शरद पवार यांनी मला वाटते पंचवीस का तीस वर्षापूर्वी केलेलं होतं. तर त्याचा संदर्भ घेतला तर कोकणाचा कॅलिफोर्निया लोकांना नको असेल. या कोकणी जनतेला इथली जी निसर्ग आहे, सौंदर्य आहे, पर्यावरण आहे, याची आवड आहे. तर ब नारायण राणेंकडे जे सूक्ष्म आणि लघु उद्योग खातं होतं, त्या खात्यामार्फत त्यांनी कोकणामध्ये जे लघुउद्योग आहेत त्या लघुउद्योगाचं चांगलं जाळं विणलेलं आहे. आताच माझ्या आधी एका व्यक्तीने सांगितलं की त्यांच्यासाठी त्यांनी उदबत्तीची यं संयंत्रे त्यांना प पुरवली होती. तर त्या माध्यमातून ते कुटी कुटीर उद्योग आणि लघुउद्योगाचं लघुउद्योग आहेत त्यांनी पसरवलेले आहेत इथे. आणि या माध्यमातून त्यांनी जर असं काम केलं असेल तर ते खरंच चांगलं आहे. आणि नारायण राणेंना ब पर्यावरण प पर्यावरण पर्यावरणपूरक गोष्टीबद्दल त्यांनी या आधीच प चाळीस वर्षापूर्वी कोकणाचं विजन तयार केलेलं होतं, त्यामुळे त्यांना याच्याबद्दल चांगली माहिती आहे आणि तेच ठरवू शकतात की कोकणाचा कॅलिफोर्निया पाहिजे आहे का नको आहे ते.